महाराष्ट्राच्या सौंदर्यात भर टाकणाऱ्या आणि लाखो निसर्गप्रेमींनी भेट दिलेल्या पनवेल तालुक्यातील न्हावेखाडी येथील रामबाग या अतिसुंदर उद्यानाचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा हजारो नागरिकांच्या साक्षीने रविवारी मोठ्या उत्साहात साजरा झाला. नयनरम्य वातावरण, आकर्षक विद्युत रोषणाई, उत्तम नियोजन आणि लहानग्यांपासून युवक, महिला, ज्येष्ठांची उपस्थितीने रामबाग नंदनवनप्रमाणे फुलले होते आणि त्यातच पारंपरिक आगरी कोळी गीतांच्या बहारदार कार्यक्रमाने वातावरणात स्फूर्ती आणली होती. स्वतःच्या संपत्तीतून लोकांच्या सेवेसाठी उभारलेली रामबाग ही वास्तू न्हावे पंचक्रोशीतीलच नव्हे तर पनवेल, उरण, रायगड, नवी मुंबईसाठी अभिमानाची ठरली आहे. विशेष म्हणजे रामबाग आता पर्यटन स्थळ म्हणून उदयास आले आहे. त्यामुळे न्हावे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि म्हसेश्वर मंदिर समितीच्या वतीने लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा हृदय सत्कार करून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यात आला. तसेच विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार मारणारे आमदार प्रशांत ठाकूर आणि पुन्हा एकदा विजय मिळवलेले आमदार महेश पालदी यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात प्रमुख मान्यवर म्हणून कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, ज्येष्ठ नेते YT Deshmukh, दिबासाहेबांचे चिरंजीव अतुल पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील, TIPLचे संचालक अमोक ठाकूर, सरपंच विजेंद्र पाटील यांच्यासह इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या श्री सत्यनारायण महापूजेचे हजारो नागरिकांनी दर्शन तसेच महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या पंचम निर्मित आणि गणेश भगत प्रस्तुत सुप्रसिद्ध अभिनेते पंढरीनाथ अर्थात पॅडी कांबळे आणि सोबत 70 कलाकारांचा संच असलेला महाराष्ट्राचे आम्ही मराठी या पारंपरिक लोकगीत आणि कोळी गीतांच्या बहारदार कार्यक्रमाने रंगत आणली होती. वर्धापन दिनानिमित्त झालेल्या या सोहळ्याला लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या सुविद्य पत्नी शकुंतला ठाकूर, वर्षा प्रशांत ठाकूर, माझगाव डॉकचे GM Shri Salunke, माजी सरपंच हरेश्वर म्हात्रे, चिंतामण घरत, रामदास ठाकूर, न्हावेचे उपसरपंच शैलेश पाटील, गव्हाण उपसरपंच विजय घरत, जयवंत देशमुख, विश्वनाथ कोळी, खारघर अध्यक्ष प्रवीण पाटील, कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील, जिल्हा चिटणीस चंद्रकांत घरत, माजी नगरसेवक अजय बहिरा, तेजस कानपिळे, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका सुशीला घरत, दर्शना भोईर, प्रमिला पाटील, कल्पना ठाकूर, माजी पंचायत समिती सदस्य रत्नप्रभा घरत, मदन ठाकूर, हरेश्वर कडू, प्रकाश कडू, अरुणशेठ ठाकूर, वैभव म्हात्रे, अमर म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह ठाकूर कुटुंबीय, स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी तसेच पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे श्री म्हसेश्वर मंदिर कमिटीचे अध्यक्ष CL Thakur, Rambagh व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष सागर ठाकूर आणि पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले. यावेळी स्वप्नील ठाकूर यांनी स्वागतपर भाषण करत रामबाग निर्मितीच्या मागील उद्दिष्ट विशद केले. हे उद्यान न्हावे पंचक्रोशीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण, अभिमानास्पद, पर्यावरणप्रेमी स्थळ असल्याचे त्यांनी अधोरेखित केले.
सगळ्यात आधी या रामबागच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण सारी मंडळी या ठिकाणी आलेला आहात. रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या या म्हसेश्वर देवस्थान कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला हा सगळा सुशोभित झालेला आपला सगळा परिसर या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या कमिटीच्या सर्व सदस्यांनी, ग्रामस्थांनी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांना अभिमान वाटणारं अशा पद्धतीचं एक सौंदर्य स्थळ, पर्यटन स्थळ बनलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो. आज या आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याच्या बनलेल्या या रामबाग परिसराला या ठिकाणी इथे आपण पाहता पाहता वर्ष लोटतायत आणि त्या माध्यमातून आपण सगळेच जण एकमेकांशी अधिकाधिक जोडलं जातोय. या ठिकाणी होणारे वेगवेगळ्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम ही सुद्धा आता रामबागची एक खास वेगळी अशी ओळख बनत चाललेली आहे. त्यामुळे हा परिसर आपल्या उलवा नोडचीच नाही, एका अर्थानं पनवेल तालुक्याची शान बनत चाललेला आहे आणि त्यामुळे निश्चितच आपल्या सगळ्यांचा आनंद हा अधिकाधिक दुणावतोय. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमदार, आपले स्थानिक आमदार म्हणून सन्मान्य महेश बालदीजी, त्याचबरोबर अगदी काही दिवसांपूर्वी ज्यांची विधान परिषदेवरती राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून निवड झाली ते आपल्याच पनवेलचे भारतीय जनता पार्टीचे आता संपूर्ण महाराष्ट्राचे महासचिव म्हणजे सरचिटणीस विक्रांत पाटील यांचा आणि आपल्या या दोघांच्या सोबतीनं माझाही असा सत्काराचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या सत्काराच्या बद्दल मी पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं, ग्रामपंचायतीचं, म्हसेश्वर देवस्थान कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो. वेगवेगळ्या मार्गानं या परिसराच्या विकासासाठी कैलासवासी जनार्दन भगत साहेब यांच्यापासून प्रेरणा घेत रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सारी मंडळी काम करतोय. ज्याला ज्याला ज्या क्षेत्रात काम करता येईल त्या क्षेत्रात काम करायचा आपण प्रयत्न करतोय. इथला स्थानिक ग्रामस्थ आहे, इथला शेतकरी आहे, या स्थानिक ग्रामस्थाला, शेतकऱ्याला अभिमानानं इथं या ठिकाणी आपलं जीवन जगता आलं पाहिजे. पुढच्या पिढीला त्यांना चांगल्या पद्धतीनं इथे विकास जो होतोय त्या विकासामध्ये महत्वाचं मानाचं स्थान मिळालं पाहिजे. यासाठी जे जे करणं आवश्यक आहे ते करण्याच्यासाठी रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण प्रयत्न करतोय. मग इथं विमानतळ येतोय, इथं JNPTचे 4-4 पोर्ट्स आलेले आहेत, किंवा या परिसराचा होणारा हा जो विकास आहे याच्यामध्ये विकासाच्या, रोजगाराच्या, स्वयंरोजगाराच्या अनेक संधी नव्यानं निर्माण होत आहेत. आणि त्यामुळे या नव्यानं निर्माण होणाऱ्या या संधी आपल्या तरुणांना मिळाल्या पाहिजेत. आपला या परिसरात राहणारा ग्रामस्थ, नवयुवक, नवतरुण हा कुठल्याही स्थितीमध्ये रोजगारासाठी त्याला इथून कुठे जाता कामा नये. उलट देशभरामधून उलवा नोड असेल, द्रोणागिरी नोड असेल, पनवेल तालुका असेल, या परिसरामध्ये देशभरामधून वेगवेगळे तरुण आपलं नशीब आजमावण्यासाठी मुंबईमध्ये येत आहेत, नव्या मुंबईत येत आहेत, आपल्या परिसरात येऊन स्थायिक होत आहेत. तेव्हा देशभरातून जेव्हा लोक इथे येत आहेत आणि या ठिकाणी आपलं कर्तृत्व गाजवण्याचा प्रयत्न करतायत, तेव्हा इथल्या स्थानिकांना सुद्धा आपलं कर्तृत्व इथं गाजवलं पाहिजे. यासाठी त्याला संधी निर्माण करणं राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांची, आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. याचबरोबरीनं त्याला चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, याच्यासाठी त्या शिक्षणाच्या चांगल्या संधी या परिसरात निर्माण करणं ही सुद्धा शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातल्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणून रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज या परिसरामध्ये काम करत असताना या व्यासपीठावर देखील आपण पाहाल, राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून सर्वजण जेव्हा या ठिकाणी एकत्र येतो तेव्हा या परिसराचा विकास हाच ध्यास आपण मनापुढे ठेवून, डोळ्यापुढे ठेवून हे काम करत राहिलेलो आहोत. आणि त्यामुळे हे काम पुढे वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आमदार म्हणून आमच्या तिघांची ही जी जबाबदारी आहे ही जबाबदारी रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्यानं पार पडत राहू, ही ग्वाही या निमित्तानं या ठिकाणी देतो. आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचा जो सत्कार झाला त्या सत्काराचं उतराई होऊ शकत नाही, पण त्या सत्काराला या परिसरासाठी अधिकाधिक काम करून आम्ही उत्तर देत राहू असं वचन या निमित्तानं आपणा सर्वांच्या समोर या ठिकाणी देतो.
म्हणजेच रामबाग या उद्यानाचं द्वितीय वर्धापन दिन साजरा करण्यासाठी समोर सर्व जनतेचं मी स्वागत करतो. तसेच सन्माननीय व्यासपीठ सगळ्यांचंही मी स्वागत करतो. लोकजनो, ज्या भूमीत आपलं लहानपण गेलं त्या भूमीचे पांग फेडून स्थानिक भूमिपुत्रांसाठी आणि नागरिकांसाठी एक नितांत सुंदर असं पर्यटन स्थळ उभं राहिलं गेलं. खाडीच्या पुरामुळे आणि तत्कालीन सरकारच्या चुकीमुळे पिकत्या जमिनी नापीक झाल्याने हतबल झालेल्या स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार निर्मिती होऊन स्थानिक गावांचा विकास व्हावा या प्रामाणिक संकल्पनेतून आणि प्रेमातून आदरणीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी लावलेला रामबाग रूपी रोपट्याचा वटवृक्ष आता होऊ लागलाय. आंतरराष्ट्रीय दर्जाचे लँडस्केपिंग असलेला या आपल्या बागेत फक्त रायगडच नाही, संपूर्ण मुंबई, नवी मुंबईतून पर्यटक आता इथे आनंद लुटण्यासाठी येऊ लागले आहेत. लोकजनो, रामबाग कोणाची? रामबाग आपल्या भूमिपुत्रांची, मातीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक मनाची, स्थानिक प्रकल्पग्रस्तांची, खाडीच्या पाण्यामुळे भात पिकणाऱ्या जमिनी खार होऊन बेरोजगार झालेल्या शेतकऱ्यांची, रामबाग तान्या बाळ्यांची, ज्येष्ठांची, महिलांची आणि तरुणांची सुद्धा. आपण सर्व म्हणजेच रामबाग आणि रामबाग म्हणजेच आमचा परिवार. म्हणून या सर्व रामबाग वर्धापन दिनानिमित्त सर्व उपस्थित राहिलेल्या सर्व जनतेचे मी आभार मानतो.
नमस्कार. एकतर तुमच्या सगळ्यांचं खरंच खूप अभिनंदन, कारण असा एक एवढा माहोल इतका उत्तम झालेला आहे. फार वेळ घेणार नाहीये, पण ज्या रामशेठ ठाकूर यांच्या नावाने आज हा सगळा कार्यक्रम चालू आहे, रामबाग नावाचा हा जो उत्सव आहे तो गेली कित्येक वर्ष इथं सादर होतोय. तर शेठबद्दल एकच सांगेन की साधारण 2005 ते 6च्या दरम्यान आमची गाठ झाली होती. एका सिनेमाच्या शूटिंगच्या निमित्ताने मी पनवेलमध्ये शूटिंग करत होतो तेव्हा, म्हणजे एक नुसताच राजकारणी नाही तर एक समाजकारणी, लोकनेता कसा असावा त्याचं एक उत्तम उदाहरण. कारण सावली नावाची एक संस्था मला अजून चांगलं आठवते, त्यातले विद्यार्थी अडॉप्ट करण्याची एक पद्धत होती. तर आम्ही आणि रामशेठ ठाकूर यांनी ती एक काही विद्यार्थी अडॉप्ट केले होते. आणि नुसतंच राजकारणात नाही तर समाजातल्या मंडळींसाठी त्यांचं केलेले जे काम आहे ते गेले कित्येक वर्ष आपण सगळे पाहत आहोत. आणि त्याच्यामुळे आज इतका डोलारा आणि म्हणजे माणसाचं आयुष्य कसं असावं, माणसाचं जगणं कसं असावं ते ह्या गाण्यातनं आणि सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि हे गाणं रामशेठ शेठना म्हणजे समर्पित करतोय मी. मी काय गायक नव्हे, पण माझं गाणं गोड मानून घ्याल असं मला आशा वाटते. <clears throat> या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे, या जन्मावर.
स्वतः मागुनिया दारोदार भिक्षा, करिया नाथांची जीवापाड रक्षा. स्वतः मागुनिया दारोदार भिक्षा, करिया नाथांची जीवापाड रक्षा. दीन दुबळ्यांच्या सेवाचा करीला, दीन दुबळ्यांच्या सेवाचा करीला, सेवाचा करीला.
संकटात जे जे मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. संकटात जे जे मागती निवारा, दुःखी माणसांना त्या देऊनी सहारा. निमिषात त्यांचा कायाकल्प केला, निमिषात त्यांचा कायाकल्प केला, कायाकल्प केला.
साई बाबाला,
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. नराचाच अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. नराचाच अंती होतो नारायण, तुझ्या दर्शनाची साई लागली तहान. अनंताचा दास अनंतात गेला, अनंताचा दास अनंतात गेला, अनंतात गेला.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला.
बनूनी भिकारी चमत्कार केला, बनूनी भिकारी चमत्कार केला, चमत्कार केला.
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला,
साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला,
साई बाबाला, साई बाबाला.
दूध मागतान र बाया आंघोली घालतीन र, दूध मागतान न बाया माझ्या आंघोली घालतान र.
माझ्या बाया करत
ताम ताम गावला माझ्या बाया करतान र.
बाया का हसतान र, बाया भोळ्या मागतान र.
माझ्या बाया का सांगतान र, माझ्या बाया का सांगतान र.
बाया का सांगतान र, बाया फुलं मागतान र.
बाया फुलं मागतान र, बाया फुलं मागतान र.